नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव तालुक्यातील शिवनी माला कैलास नागर राज्याची आताची स्थिती जर बघितली परवाच्या दिवशी तीन दिवसापूर्वी बुलढाण्यातील देऊळगाव राजा तालुक्यामध्ये शिवनी गावामध्ये कैलास नागरे ज्यांनी पुरस्कार प्राप्त अशा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली या आत्महत्या करत असताना त्यांनी पुरस्कार मिळालेले असताना सिंचनाची व्यवस्था नाही ही पाण्याची व्यवस्था नाही ही व्यथा सरकारकडे व्यक्त केली होती आणि म्हणून सरकार ते पूर्ण करू शकलं नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली आहे त्याविषयी आज आम्ही महाविकास आघाडीनं आंदोलनाची भूमिका घेतलेली त्याचप्रमाणे परवाच्या दिवशी बीडमध्ये नागरगोजे नावाचा जो एक शिक्षक आहे त्यांनी ही आत्महत्या केली या आत्महत्या करण्याचं कारण अठरा वर्षानं तो एक विक्रम मुंडे यांच्या शाळेमध्ये नोकरी करत होता विना पगारी वेटबिगार तरी बरा अशा प्रकारची स्थिती या शिक्षकाची होती आणि अठरा वर्ष पगार न दिल्यामुळे व्यथित होऊन संस्थाचालकानी त्याला धमक्या दिल्या तू आत्महत्या कर तुझ्या जागी आम्ही दुसऱ्याला लावतो <coughs> मला वाटतं त्यांनी आत्महत्येचं केलेलं पत्र प्रसिद्ध झाले धक्कादायक अतिशय हृदयद्रावक हे पत्र या शिक्षकाने लिहिलेलं ले आहे

आमदाराची खोटी सही केल्याचं प्रकरण होतं प्रत्यक्षात न्यायाधीशाची खोटी चूक खोटी सही करण्याचा प्रकार घडलेला आहे अतिशय धक्कादायक प्रकार हा आहे जर न्यायाधी न्यायाधीशाची खोटी जर सही केली जात असेल तर मला असं वाटतं आपण गुन्हेगारी कुठपर्यंत पोहोचलेली हे आपल्या लक्षात येईल मला असं वाटतं असं अनेक ठिकाणी घडलेलं आहे असं अनेक ठिकाणी महाराष्ट्रात घडलेलं आहे कामच झालेलं नाही त्याचं बिलिंग काढलेलं आहे अशा अनेक घटना या महाराष्ट्रात बिलकुल चौकशी केली पाहिजे नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका